असल्याचं भासमून कवटे मंकाळ येथील डॉक्टर दाम्पत्याची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तीन ती जणांना अटक करण्यात आली आहे या प्रकरणी एकूण गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी जण आहेत दीक्षा राष्ट्रपाल भोसले महेश मोहिते साई दीपक मोहिते महेश रघुनाथ शिंदे परागंदा अक्षय लोहार शकील पटेल परागंदा आणि आदित्य मोरे परागंदा अशी आरोपींची नावं आहेत आरोपींच्याकडून एक कोटी वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कवटेमंकाळ पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप भुगे यांनी दिली आहे पोलिसांनी अवघ्या साठ तासात या गुन्ह्याचा तपास करून आरोपींना जेरबंद केलं आहे कवटेमंकाळ तालुक्यातील झुरेवाडी राहणारे फिर्यादी डॉ जगन्नाथ मेहत्रे यांच्या राहत्या घरी अनोखे तीन पुरुष व महिला यांनी टॅक्स ऑफिस मुंबई येथील अधिकारी असल्याचं भासून तोतयागिरी करून फिर्यादी यांच्याकडील एकूण एक हजार चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने बिस्किटे पंधरा लाख साठ हजार रुपये रोख रकमेची फसवणूक करून ते घेऊन गेल्यानं त्यांनी कवटेमंकाळ पोलीस ठाणेप्रमाणे गुन्हा दाखल केला होता महिला दीक्षा राष्ट्रपाल भोसले यांना पुण्या येथील चिंचवड येथून ताब्यात घेऊन अटक केली आरोपी महिला आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर अन्य आरोपींच्यावर कारवाई करण्यात आली त्यानुसार अन्य दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे तर या प्रकरणातील चार जण परागंदा झाले त्यांचा शोध सुरू आहे आरोपींच्याकडून कडून पंधरा ,00, लाख पाच हजार रुपये रोख रक्कम व एक हजार चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोड्याचे दागिने बिस्किटे असे एकूण एक कोटी वीस हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत तिथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी अधिकारी असल्याचं भासवलं त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा सा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्याप्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे निष्पन्न ना त्यांची नावं केलेली आहेत त्यापैकी तीन आरोपी हे पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत ज्यामध्ये तीन आरोपी आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील धन्यवाद हे आत्ता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे विशेष करून डिजिटल एसच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्यातरी केंद्रीय कि यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही के के केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून लोकल पोलीस स्टेशन डायल वन वन टू ह्याला तात्काळ संपर्क साधा